पुण्यात राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलेला सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतल्यानंतर पुन्हा रविंद्र धंगेकर जे आहेत ते नीलम गोऱ्हे यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. नक्की काय या चर्चेमध्ये झालं आहे आपण त्यांच्यासोबतच जाणून घेणार आहोत. रविंद्र धंगेकर आपल्यासोबत आहेत. खरं तर राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सुद्धा भेट घेतलेली होती, त्यानंतर तुमची स्व तुमच्या पक्षामध्ये बैठक झाली आहे. काय निर्णय नक्की ठरला आहे तुमचा?
ह्याच्यामध्ये अजून युतीची स्पष्टता झालेली नाही आहे, कारण शिंदे साहेबांचा अजून काही निरोप आलेला नाही आहे. पण आम्ही पुणे शहरामध्ये निवडणूक लढवण्याला शिवसेना लढवणारे धनुष्यबाणावर आमचे सगळे कार्यकर्ते तयार आहेत. पण तत्पूर्वी आम्ही आमच्या युती धर्मातले अजितदादा त्यांना राष्ट्रवादी त्यांना भेटायला गेलो आणि आम्ही आमची आमची तयारी करतो आहे. तुम्ही तुम्ही आणि आम्ही काय आपल्याला काय करता आलं का, येतं आहे का, एवढं आम्ही त्यांच्याशी बोललो. पण त्यांनी म्हणले संध्याकाळी आपण त्याच्या तुमच्याशी बोलूया. आणि त्या त्यासाठी आता मग शिवतारे बापू येतील, जरा ते द दवाखान्यात गेले, ते आले की दादांशी बोलतील आणि साहेबांशी बोलून काय निर्णय घ्यायचा तो होईल. परंतु अजून युतीची स्पष्टता किंवा युतीचं जे काय आहे ते निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेणार आहेत.
खरं तर आता नीलम गोऱ्हेंसोबत तुम्ही भेटलात, चर्चा केली, भाजपाने तुम्हाला समाधानकारक जागा दिली नाही. ज्या प्रभागामधून तुम्ही लढणार आहात त्या सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला तुमचे मुलगा असेल त्यांना सुद्धा उमेदवारी दिलेली नाही. एकंदरीत सर्व जे बघितलं तर शिवसेना शिंदे गटात प्रचंड नाराजीचं वातावरण आहे. अजितदादा तुम्हाला सकारात्मक वाटतात, त्यांच्यासोबत गेलात, भेट झाला. अजितदादांनी तुम्हाला काय सांगितलं त्यांच्यासोबत चर्चा झाल्याच्या नंतर?
नाही, याच्यामध्ये दादांशी बोलल्यानंतर दादा दादांचं आमचं पहिलं आम्ही भेटलो आहे, पण युतीच्या बाबतीत कुठली चर्चा झालेली नाही किंवा दोघांमध्ये लढायची चर्चा झाली नाही. पण आम्ही भेटून आलो आणि त्याच्यामध्ये राजकारणामध्ये एक पाऊल पुढं टाकायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आता त्याच्यामध्ये ते ते निर्णय घेतील आणि पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, शिंदे साहेब घेतील. फक्त आता एक युती धर्मातले आमचे ते सहकारी म्हणून त्यांना भेटायला गेलो होतो. आणि आजही आत्ता आम्ही इथं सगळेच आमचे जेवढे कार्यकर्ते त्यांची चर्चा ही होती की आपल्याला कशा पद्धतीने लढलं पाहिजे ह्याची चर्चा झाली आणि त्याचा निर्णय तो सगळा रात्री अकरा बारा वाजेपर्यंत होईल.
खरं तर रविंद्र धंगेकर भाजपाला कायमच धक्के देत असतात. हा पण एक धक्कातंत्रच आहे का? कारण की अचानक उद्या शेवटची तारीख आहे, प्रचंड वेग आलेला आहे आणि अशामध्ये तुम्ही <clears throat> अजितदादांची भेटताय, एका प्रकारे भाजपावरती दबाव आणण्याचा प्रयत्न आहे का?
नाही, भाजप हा महाशक्ती आहे देशामध्ये, त्यामुळे त्यांना काय मी धक्का नाही, मी छोटा कार्यकर्ता आहे, त्यामुळं फक्त पक्षाचं काम करतोय मी. आणि धनुष्यबाणाच्या धनुष्यबाण हा पुणे शहरात घरोघरी गेला पाहिजे हा माझा स्वतःचा हेतू आहे.
छोटा कार्यकर्ता म्हणतात, पण कार्यकर्त्यांचा आवाज म्हणून रविंद्र धंगेकर कायमच रस्त्यावरती उतरत असतो. आज सुद्धा ह्या सर्व कार्यकर्त्यांचा आवाज घेऊन पूर्ण ताकदीने लढण्यासाठी सर्व हा खटाटोप सुरू आहे का?
ह्याच्यामध्ये मी नगरसेवक झालो, आमदार झालो, लोकसभा लढवली, पण मी कार्यकर्त्यांच्या भूमिकेत आज आहे, उद्या आहे, परवा आहे. कारण कधी पद अंगाला मी लावून घेतलेलं नाही, कारण पद हे येणारं जाणारं असतं, पण कार्यकर्ता पद हे कायम रस्त्यावर असतं आणि ते ते पद मला आवडतं. त्यामुळे धक्के बिक्के काही नाही, छोटा माणूस आहे, कार्यकर्ता आहे मी.
दादासोबत जुळवून घेतलं तर काय किती जागाची मागणी करणार? कारण की इकडे तर तुम्हाला फक्त पंधरा जागा देत होते, अजितदादासोबत गेला तर किती जागांची मागणी तुम्ही त्यांच्याकडे करणार आहात?
नाही, याच्यामध्ये मागणी बिगणी जे करणार ते मी करणार नाही. पक्षश्रेष्ठी जे काय आहे ते ठरवते ना. मी न भेटायला गेलो होतो, जेणेकरून आम्ही आमचं एक सकारात्मक पाऊल त्यांच्याबरोबर असावं असं एक सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. भेटायला गेलो तर तो काय निर्णय ते आणि वरती वरिष्ठ घेतील आणि आम्ही त्याच्यामुळे ते जो निर्णय तो पुढं आम्ही जाणार आहोत.
नाही, नाही, तुम्ही स्पष्टपणे खरं तर इथे नाकारतायत, मात्र प्रेमाचा कुठंतरी उमाळा किंवा समथिंग समथिंग तुझ्या मनात काहीतरी तुम्हाला व्हायला लागले अजितदादाबद्दल, पण तुम्ही स्पष्टपणे नाकारताय. नक्की तुम्ही कुठल्या भूमिकेवरती आता ठाम आहात?
दादांचे माझे जुने संबंध आहे, दादांचा परिवार आमच्या परिवाराशी एकदम घनिष्ठ संबंध आहे, आजचे नाही जुने नाही, कायम मी एक भेटत असतो आणि दादाबद्दल आत्मीयता कायम आहे माझी, तुमच्या माहितीकरता सांगतो. आणि दादांचं एक काम करणारा नेता म्हणून कौतुक नेहमी करतो मी, त्यामुळं ते काय ल प्रेमच आहे, ते काय लपून राहिलं नाही, सगळ्याच लोकांना माहिती आहे. त्यामुळे प्रेमाचा उबाळा कधी बी येऊ शकतो आणि ते काय ते गैर नाही, प्रेमाचा उबाळा येणं काय गैर आहे का?
पण उद्या चित्रच वेगळं आम्हाला पाहायला भेटेल का सर्व प्रसारमाध्यम किंवा जनतेला की दादांसोबत तुम्ही असतात?
धनुष्यबाण लढणार आहे पुणे पुणे महानगर हे नक्की.
बरं, ठीक आहे. तुम्ही सुद्धा बैठकीमध्ये होतात, बैठकीमध्ये काय नक्की चर्चा झालेली आहे? तुमचा संबंध म्हणजे बैठकीमध्ये एकंदरीत काय होता?
काही नाही, आता महाप्रांत आमचे अध्यक्ष बोलले ते सगळं सत्य त्यांनी सांगितले, ते सत्य आहे. धनुष्यबाण सगळीकडे असणार.
धनुष्यबाण मानाने एकनाथ शिंदे.
एकंदरीत आपण बघू शकतोय खरं तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतल्याच्या नंतर पुन्हा एकदा रवींद्र धंगेकर जे आहेत ते नीलम गोऱ्हे यांच्यासोबत त्यांनी बैठक घेतलेली आहे. आणि बैठकीमध्ये चर्चा झाल्याच्या नंतर वरिष्ठ पातळीवरती जो काही निर्णय घेतला जाईल या निर्णयाच्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही अजितदादा पवारांकडे जाणार आहोत आणि त्यांच्यासोबत जाण्याची जी चर्चा आहे ती आमच्या एकंदरीत वरिष्ठ पातळीवरती सुरू आहे, अशी प्रतिक्रिया जी आहे ती शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसोबत लक्ष्मण जाधव, TV nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.